महाराष्ट्रात सध्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापलंय. मनोज जरांगे पाटील यांनीही पाचव्यांदा उपोषण सुरू केलंय. जरांगे पाटील हे प्रामुख्याने फडणवीस आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर राग व्यक्त करत आहेत. मात्र आज पुण्यातील अधिवेशनात भाजपचे प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule यांनी फडणवीसांची पाठराखण केली आहे. देवेंद्र फडणवीस हे मराठा आरक्षणाचे मारेकरी नाहीत, तर त्यांनीच सलग वीस दिवस जागून मराठा आरक्षण कायद्याचा मसुदा तयार केला होता, असा दावा chandrashekhar bawankule यांनी केलाय. आज महाराष्ट्रात आरक्षणावरून राजकारण सुरू आहे, मात्र फडणवीसांना लक्ष्य केलं जात आहे. या गलिच्छ राजकारणाला आपण सर्वांनी जशास तसं उत्तर दिलं पाहिजे, सर्वांनी या विषयावर बोललं पाहिजे, अशी अपेक्षा बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, या विषयावर तुम्ही सर्वांनी आपापल्या भागातील बूथपर्यंत जाऊन मराठा आरक्षणाबाबत भाजपनं केलेलं काम लोकांपर्यंत मांडलं पाहिजे. देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये चंद्रकांत दादा आणि संपूर्ण टीमने मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम केलंय. आरक्षणाचा कायदा आपल्याच काळात झाला आहे. विधिमंडळात मंजुरीही आपल्याच काळात मिळाली आहे. मात्र फक्त उद्धव ठाकरेंच्या सरकारच्या काळात सुप्रीम कोर्टात व्यवस्थित बाजू न मांडल्या गेल्याने तो रखडलाय. मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळालं पाहिजे ही भाजपची भूमिका असल्याचंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. ते म्हणाले, आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजप सतत मराठा समाजाच्या पाठीशी राहिला आहे. मी मंत्री असताना मला आठवतंय की त्या काळात देवेंद्र फडणवीसांनी वीस रात्री जागून टिकणाऱ्या मराठा आरक्षणाचा मसुदा तयार केला. ते पहाटे चार वाजेपर्यंत जागायचे. आम्ही त्यांना म्हणायचो तब्येतीची काळजी घ्या, आणि आता त्यांनाच व्हिलन केलं जात आहे. आरक्षणाचे खरे व्हिलन तर उद्धव ठाकरे आहेत. बावनकुळे म्हणाले, आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे की मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला, विधिमंडळात मंजूर झाला, हायकोर्टात मंजूर झाला. मात्र जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या कसा कमजोर आहे हे मांडायची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार त्यात अपयशी ठरलं. सुप्रीम कोर्टात केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस लढले तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. बावनकुळे म्हणाले, उद्धव ठाकरेंनी चांगले वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्याच दिवशी संपला असता. मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहेत. आज काय परिस्थिती आहे? सामाजिक आंदोलनाच्या नावाने देवेंद्रजींना व्हिलन केलं जातंय. सध्याचं आंदोलन ज्या पद्धतीने सुरू आहे त्यातून राजकीय वास येतोय. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी उद्धव ठाकरे आहेत. मराठा समाजाला शंभर टक्के आरक्षण मिळावं, त्यांना हक्काचं आरक्षण मिळालं पाहिजे, याकरिता भारतीय जनता पार्टी mahayuti ला पाठिंबा देत आहे.